मोठी बातमी समोर येते. बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी सुदर्शन घुलेच्या एसआयटी कोठडी आज संपणार आहे. त्यामुळे त्याला न्यायालयात हजर केलं जाणार असल्याची माहिती आहे. आरोपी सुदर्शन घुलेची एसआयटी कोठडी आज संपेल. घुलेला आज बीडच्या मकोका कोर्टात हजर केलं जाणार आहे. त्यामुळे या सुनावणीत नेमकं काय होणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी आरोपी सुदर्शन घुले याची एसआयटी कोठडी आज संपते. त्यामुळे त्याला बीडमधील मकोका कोर्टात हजर केलं जाणार असल्याची माहिती सध्या समोर येते. त्यामुळे आज एकंदरीतच या मकोका कोर्टात काय होणार, काय सुनावणी होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मोठी बातमी सध्या समोर येते. बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी आरोपी सुदर्शन घुलेची एसआयटी कोठडी याची मुदत आज संपतेय. सुदर्शन घुले यातला आज मकोका कोर्टात हजर केलं जाणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, आज सुदर्शन घुलेला मकोका कोर्टात हजर केलं जाणार आहे, काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, आज जर पाहिलं गेलं तर 10 वाजता जे आहे ते सुदर्शन घुलेला मकोका कोर्टामध्ये हजर केले जाणार आहे. यापूर्वी त्याला न्यायालयीन कोठडी दिली होती, मात्र त्यानंतर पुन्हा तपासकामी जे आहे त्याला पुन्हा एसआयटीची कोठडी सुनावण्यात आली होती. त्यानंतर सुदर्शन घुले हा पोलिसांच्या ताब्यात होता, त्याच्याकडे आता पुन्हा एकदा त्याची कसून चौकशी जी आहे ती एसआयटीने केल्याची आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आता एसआयटीने चौकशी केल्यानंतर आता एसआयटीच्या हातामध्ये आता पुन्हा आणखी काय पुरावे लागले हे पाहणं महत्वाचं असणार आहे, कारण संतोष देशमुख हत्या प्रकरणी सुदर्शन घुले हा मुख्य आरोपी आहे. त्याचबरोबर त्याच्यावरती खंडणीचा देखील गुन्हा आहे. त्यामुळे आता मकोका कोर्टामध्ये आज सुदर्शन घुलेला हजर करण्यात येणार आहे.
नक्कीच.
एसआयटी जी आहे ती आता पुढील कारवाईसाठी त्याला पुन्हा एसआयटी कोठडी मागतात की न्यायालयीन कोठडी.